नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मौजे ताडपांगरी, तालुका जिल्हा परभणी येथील गट क्रमांक 212 मधील फेरफार रद्द करून तलाठी ज्या लोकांनी फेरफार करून घेतले आहेत त्यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करावा, अशी मागणी युवा सेनेच्या युवती जिल्हाध्यक्ष प्रीती ज्ञानेश्वर घुले यांनी जिल्हाधिकारी यांना मंगळवारी 29 एप्रिल रोजी निवेदन देऊन मागणी केली आहे. परभणी जिल्ह्यातील ताडपांगरी गावातील शेतकरी कैलास तुकारामजी पांगरकर यांच्या आजोबा नारायण पांगरकर यांच्या वादग्रस्त गटामध्ये 5 भाऊ होते. पांगरकर परिवारातील 5 भावांना प्रत्येकी 1 हेक्टर 4 आर जमीन होती व हे सामायिक क्षेत्र होते किंवा कोणतीही संमती खरेदी विक्री केली नसताना नागोराव, लक्ष्मणराव, वंचितराव या तिघांनी तलाठी घोडके व देगावकर यांना चिरेमिरे देऊन आपल्या सख्ख्या भावाचा विश्वासघात करून नारायण व रामकृष्णराव यांचे 7/12 वरील क्षेत्र कमी केले व त्याची फसवणूक केली. तसेच रामनारायणरावचे नातू कैलास तुकाराम पांगरकर यांनी वरील प्रकरण होवीत आले असता संबंधित कागदपत्रे बाहेर काढली. त्याला तुकाराम पांगरकर यांना लक्ष्मणराव यांचे नातू सूर्यकांत पांगरकर व माजी खासदार यांचे नातू संजय पांगरकर यांनी जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी नानलपेठ पोलीस ठाण्यात 10 एप्रिल रोजी NCR दाखल करण्यात आली आहे. त्या प्रकरणात घोडके, देगावकर व प्रभाकर नागोराव पांगरकर, कांताबाई डक, सुमनबाई तारे, लक्ष्मण पांगरकर, निर्मला पांगरकर, रावसाहेब पांगरकर, राजेंद्र पांगरकर, वनमाला पांगरकर, देवीचंद पांगरकर यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करावी, अशी मागणी प्रीती ज्ञानेश्वर घुले पाटील व कैलास तुकारामजी पांगरकर यांनी केली आहे.
घुले पाटील, युवती जिल्हा प्रमुख, शिवसेना परभणी. ताडपांगरी गाव जे आहे परभणी जिल्ह्यामध्ये, तिथे हे आमचे शेतकरी आहेत कैलास काका पांगरकर, त्यांची तिथे शेती आहे. आज त्यांचा जो गट क्रमांक आहे 212, त्याच्यामध्ये जो फेरफार लावलेले आहेत 17, 36, 17, 376, 533, 698, 690, 851, हे जे सगळे फेरफार क्रमांक आहेत ह्याच्यामध्ये जी गफलागफली झाली आहे याबाबत आम्ही आज इथे बोलायला आलो आहेत. ह्यांचे जे आजोबा होते त्यांना अजून 4 भाऊ होते, टोटल मिळून हे सगळे 5 भाऊ आणि प्रत्येकी त्या सगळ्यांना 1 हेक्टर 4 आर अशी जमीन आलेली आहे. पण जे घोडके तलाठी होते आणि देगावकर तलाठी ह्यांच्यासोबत हातमिळवणी करून त्यांना चिरीमिरी देऊन ह्या लोकांनी हे नारायण नारायण केरोजी पांगरकर आणि रामकिशन केरोजी पांगरकर हे जे दोन जण आहेत, ह्यांच्या नावची जी शेती होती ती बाकीच्या तीन भावांनी आपल्याकडे कब्जा केलेला आहे आणि स्वतःच्या नावावरून लावून घेतलेली आहे. त्या तीन भावांचे नाव नागोराव केरोजी पांगरकर, लक्ष्मण केरोजी पांगरकर आणि बन्सीधर केरोजी पांगरकर. तर ह्यांचे जे आज हे कैलास काका जे आहेत हे नारायण केरोजी पांगरकर ह्यांचे नातू आहेत आणि ह्यांनी जेव्हा हे प्रकरण उघडकीस आणलं तेव्हा या काकांना माजी खासदार नागोराव पांगरकर ह्यांच्या नातूंनी जीवे मारायची धमकी दिली आहे. त्याच्यामुळे आज आम्ही मान्य कलेक्टर साहेबांकडे इथे आलो आहेत की हा जो फेरफार झालेला आहे तो तुम्ही रद्द करा आणि ह्यांना ज्या जीव्या मारायच्या धमक्या देत आहेत याबद्दल पण आम्ही सांगायला आलो आहेत की किती डेंजर प्रकारचं प्रकरण आहे. आज शेतीवरून हे लोक एकमेकाचे जीव घ्यायला पण उतरलेले आहेत. त्याच्यामुळं कलेक्टर साहेबांनी ह्याच्यावरती लवकरात लवकर कारवाई करावी आणि हे जे तीन आरोपी आहेत नागोराव केरोजी पांगरकर, लक्ष्मण केरोजी पांगरकर, बन्सीधर केरोजी पांगरकर यांच्यासोबत जे तलाठी होते घोडके आणि देगावकर यांच्यावर 420चा गुन्हा दाखल करण्यात यावा ही आमची विनंती आहे.
ताडपांगरी येथील ह्या शेती 212 गट क्रमांकामध्ये जो की 17 फेर 676, 533, 698, 690, 851 हा फेर अनैतिक फेर आहेत. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची विक्री झालेली नाही, कोणत्याही प्रकारची वाटणीपत्र झालेलं नाही, कोणत्याही प्रकारचं तुमचं कोणी संमती घेतली नाही. तर यांनी असे ते घोडके तलाठी व देगावकर तलाठी यांना हाताशी धरून हे फेरफार लावलेले आहेत. याची पूर्ण जे मूळ कागदपत्र आहेत त्याची जे संचयिता, मूळ संचयिता व फेरफार माझ्याकडे आहेत. हे सगळ्या असताना जे सूर्यकांत पांगरकर व संजय पांगरकर माजी खासदाराचे नातू यांनी मला हे कागदपत्र तू काढलास, हे काढलास, तू काय करायलास हे असं म्हणून मला दार धडपकत आहेत.
आता काय मागणी काय?
ही मागणी काय आहे, जसं जे यांनी जे फेर लावलेले आहेत ज्याच्या नावाने प्रभाकरराव नागोराव पांगरकर, डक, सुमनताई, हे लक्ष्मणराव पांगरकर, निर्मलाबाई यांच्यावर जे कारवाई, कायदेशीर कारवाई करण्यात यावी.
मला नाही.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.